TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे महानगरपालिकेच्या कचरा डेपोमुळे उरुळी देवाची आणि फुरसुंगी गावच्या विहिरींचं पाणी खराब झाल्यामुळे या दोन गावांना पुणे महानगरपालिकेने बंद नळाद्वारे पाणीपुरवठा करावा असा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिला होता. त्यावर त्यावेळेचे तत्कालीन आमदार विजय बापू शिवतारे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवला आणि त्यामुळे आघाडी सरकारच्या वतीनं तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या योजनेसाठी हिरवा कंदील दिला. ही योजना सुरू करण्यात आली, परंतु अनेक परवानग्या आणि निधीच्या कमतरतेमुळे ही योजना अनेक वर्ष रखडलेल्या अवस्थेमध्ये होती. संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या पुढाकारानं केंद्र सरकारच्या परवानग्या घेण्यात आल्या. तसेच विद्यमान आमदार संजय जगताप यांनी देखील ही योजना करण्यासाठी विधानसभेत आवाज उठवला होता. ज्यावेळी महाराष्ट्र राज्यात सत्ता बदल झाला त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेसाठी 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून ही योजना पुन्हा जलद गतीनं सुरू झाली. आज उरुळी देवाची गावात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी टेस्टिंग करण्यात आले. आज उरुळी देवाची सह्याद्री चौकात पाणी पोहोचले असून प्रचंड दाबानं पाणी पुरवठा होत असल्याचं दिसून आलं. आता राहिलेली पाईपलाईनचे काम युद्ध पातळीवर केलं जाणार असून टाक्यांना कनेक्शन जोडले जाणार असून नळाद्वारे पाणी पुरवठा केला जाणार आहे. नवीन टाक्या बांधण्याचं काम देखील युद्ध पातळीवर केलं जाणार असून येत्या काही दिवसामध्ये ही योजना पूर्ण केली जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आजच्या पाणी टेस्टिंग करण्यात आलं आहे. त्यावेळी माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी सरपंच ज्ञानेश्वर आदमाने, माजी सदस्य बाळासाहेब भाडळे, सचिन तांगडे, राहुल तांगडे, बाळासाहेब चौधरी, राकेश तांगडे, देवा राऊत, बापू वाल्हेकर, विजय शिंदे आणि कुलकर्णी साहेब तसेच मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.